श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 26 डिसेंबर मंगळवारी आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमा जी असते तर ती माता अन्नपूर्णा जी असते तर तिच्यासाठी समर्पित असते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची आपण आपल्या घरामध्ये स्थापना करू शकतो. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी स्थापना करावी. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते किंवा अन्नपूर्णा जन्मोत्सवसुद्धा याला आपण म्हणू शकतो. तर ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला माहीत पाहिजे, जेणेकरून पुढचे जे काही सण असतात किंवा पुढच्या ज्या काही तिथी येत असतात त्याचं महत्त्वसुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर अन्नपूर्णा देवीची आपण तिच्यावरती तिची कृपा आपल्यावरती व्हावी, तिचे जे काही कृपा आशीर्वाद आहे, तिचा वरदहस्त आहे तर तो आपल्यावरती राहावा यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. कारण प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या घरामध्ये कधीच धनधान्याची बरकत कमी होऊ नये, काय माझं घर हे नेहमी धनधान्याने भरलेलं असावं, यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यासाठी माता अन्नपूर्णाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे जो काही उपाय आहे तर ते करायचे असतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करावं, घरातील जाळी जळमाटे जे असतात तर ते काढून टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी फरशी आहे तर त्या पाण्यामध्ये थोडेसं हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपली फरशी स्वच्छ करायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. दरवाजावरती छान माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. छोटीशी तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीच्या या ज्या काही गोष्टी असतात पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण करू शकतो. अगदी थोडाच टाईम लागतो, अर्ध्या तासात या सर्व ज्या काही गोष्टी असतात ह्या होऊन जातात. त्याचबरोबर आपलं किचन जे असतं तर किचनची पूजा करणं, आपल्या गॅसची पूजा करणं, किचनमध्ये स्वास्तिक काढणं, ह्या गोष्टी आपल्याकडनं झाल्या पाहिजे. या गोष्टी ज्यावेळेस आपल्याकडनं होतात तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष असतात, सर्व जे काही संकट असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, त्यामधनं आपली सुटका होत असते आणि आपल्यावरती अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा होत असते. आणि ज्यावेळेस या दोषातून आपली सुटका होते त्यावेळेसच आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर त्यासाठीच आपल्याला या ज्या काही गोष्टी असतात तर त्या करायच्या असतात. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला काय अर्पण करायचं आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व जो काही त्रास आहे तर तो दूर होईल, याच्या बद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सकाळी हा उपाय करा, संध्याकाळी करा, तुमची इच्छा, तुम्हाला टाईम असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. अन्नपूर्णा देवीला तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. खाली अगोदर स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीला तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुमच्या 5 बोटांमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती हे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. तांदूळ कुठपर्यंत अर्पण करायचे? जोपर्यंत अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करत राहायचे आहे. त्यामुळेच तुम्हाला खाली एक मी ताट ठेवायला सांगितलं, जेणेकरून आपण जे तांदूळ टाकत आहोत तर ते खाली सांडणार नाही. त्यामुळे हे ताट एक छान मोठं ताट तुम्ही ठेवा, त्यामध्ये एक छोटी वाटी ठेवून त्यामध्ये अन्नपूर्णा देवी ठेवा आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर त्या अन्नपूर्णा देवीवरती तिच्या गळ्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्याच म्हणजेच मंगळवारी करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी, संकटे सर्व जे काही आहेत ते दूर होतील. माता अन्नपूर्णेची आपल्यावरती विशेष कृपा होईल. तर आपल्या जीवनातील जे काही भाग्योदय आहे किंवा आपल्या जे नशीब जे कुठेतरी झोपलेलं आहे तर ते नशीब जागा करण्यासाठी आपल्याला देवी देवतांची पूजा करणं, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अनेक प्रयत्न करायचे असतात. आणि ह्या विशिष्ट तिथींना ज्यावेळेस आपण हे प्रयत्न करतो तर ते प्रयत्न आपले यशस्वीसुद्धा ठरत असतात. त्यानंतर हे जे तांदूळ आहे तर ते नंतर तुम्ही थोडेसे तुमच्या ज्या ठिकाणी तांदूळ साठवून ठेवता त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहे. बाकीचे जे तांदूळ आहे तर ते अन्नपूर्णा देवीच्या खाली जी तुम्ही वाटी ठेवत असता ज्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही ठेवता तर त्यामध्येच तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते ठेवायचे आहे. हा उपाय न चुकता करा, कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजनाला विशेष महत्त्व असतं. परत सांगते, उपाय करायला अजिबात चुकू नका, थोडासा सुद्धा कंटाळा करू नका, कारण ज्यावेळेस आपण या गोष्टी करतो तर त्यावेळेसच त्याचे जे लाभ असतात तर ते आपल्याला होत असतात. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि अन्नपूर्णा देवीच्या आपल्यावरती विशेष कृपा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.